दोन हजार चोवीस जे दोन हजार तेवीसला पाऊस अजिबातच नव्हता, दोन हजार चोवीसला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे आणि सतत पाऊस पडत आहे आणि चिटचिट चिटचिट लागून राहायला पाऊस पडत आहे. आणि ह्या दरम्यान आम्ही ऊसाची लावण जसं दरवर्षी आडसाली ऊस लावतो तर ही आडसाली ऊस लावण केलेली आहे आपण. तर ह्या प्लॉटमध्ये ह्या ठिकाणी ह्या वेळेला मेजर जो प्रॉब्लेम येणार आहे तो तुमचा ऊस शंभर टक्के एक शिवडी होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गेले दहा वर्षाचा आमचा अनुभव आहे की ज्या वर्षी पाऊस जास्त झालेला आहे, जमिनीमध्ये तुमच्या पाणी भरपूर येते आणि त्याच दरम्यान जर का आपण ऊसाची लावण केलो, रान हडकत नाही तुमचं आणि जमिनीमध्ये घात लवकर येत नाही आणि ऊस लावलेला असतो तो ऊस कसं तर कसं तर करत एक शिवडी होतो, त्याला फुटवे होत नाही आणि अशा प्रकारे सगळ्यात मोठं नुकसान आपलं हितं होऊन जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये ह्याच गोष्टी बघायच्या शेतकरी मित्रांनो. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर असेल त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी घडवण्यासाठी जे काही आपण काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या मागं प्लॉट बघत आहे तुम्ही, ऊसाचा प्लॉट आहे, पाच बाय दीड अंतरवर लावलेला आहे. अतिशय सुंदर प्रकारे हे डिस्टन्स आहे, ह्या माध्यमातून आपल्याला खूप चांगलं येतं. तुम्हाला माहिती आहे शेतकरी मित्रांनो की ऊस शेती करत असताना की बाबा एकरी चाळीस हजारचं हे कॅल्क्युलेशन खूप महत्त्वाचं असतं की बाबा समजा चाळीस हजार आपल्या शेतामध्ये ऊस तयार झाले आणि एक ऊस आपला दोन किलो झाला की ऐंशी टन निघतं, हे साधं सोपं कॅल्क्युलेशन आहे. मग समजा त्याला जर का फुटवेच झाले नाही आहेत तर आपण ऐंशी टन कसं उत्पादन करणार, खूप साधी मेजर गोष्ट आहे. तर फुटवे का होत नाहीत, तर ज्या वेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि पाऊस पडून जमीन पूर्णपणे शेवाळते. आता तुम्ही माझ्या मागं बघू शकता, इथं बघा पूर्णपणे जमीन शेवाळलेली आहे. हा प्लॉट लावून आता आठ दिवसच झालेले आहे, जास्त झालेलं नाही आहे, पण ही पूर्णपणे जमीन इथं शेवाळत आहे. तर असं सिच्युएशन बऱ्याच वेळेला येतं, खास करून आता मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये पूर पण येतो आणि काळी जमीन असते, चिकट जमीन असते. बऱ्याच ठिक थोड्याच ठिकाणी बाबा की बाबा मुरमाड जमिनीमध्ये ऊस शेती होत असते, पण बऱ्याच ठिकाणी काळी जमीन आणि ह्याच्या जमिनीमध्ये होत असतं. तर अशा सिच्युएशनला शेतकरी मित्रांनो काय होतं की बाबा ऊस एक शेवटी शंभर टक्के होतो, ही काळ्या दगडावरची रेष आहे, कारण का त्याला घात येत नाही, जमीन पूर्ण अशी ओलं चिक्क झालेली असते, शेवाळलेलं असते आणि त्यातनं अजिबात फुटवा येत नसतो. आता आपल्याला खूप साऱ्या टेक्निकल गोष्टीमध्ये जायचं नाही आहे, पण ज्या ज्या शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी ऊसाची लावण केलेली आहे, खास करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये लावण केलेलं आहे, ह्यामध्ये तुम्हाला एक शिवडी तर येणारच येणारच. त्याचबरोबर काय होईल की तुमचा ऊस पिवळा पडेल, काही ठिकाणी फॉस्फरसची डिफिशियन्सी खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला दाखवेल, जांभळट साईडला पडू शकतं, अशा गोष्टीसुद्धा होऊन जातात तुमच्या. आणि दुसरं महत्त्वाचं की एकदा एक शिवडी तुमचा ऊस झाला, आता मी तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगितलं की बाबा आपण पाच बा चाळीस हजार कॅल्क्युलेशन म्हणजे बाबा की आता इथं सहा हजार रोपं बसलेत आपली पर एकरमध्ये, तर सहा हजार गुणिले आठ फुटवे झाले तर आठ संग अठ्ठेचाळीस हजार ऊस आपल्या शेतामध्ये राहतात, त्यातले पण चाळीस हजार गृहीत धरायचं आपण काम करतो. जर का फुटवाच झाला नाही, समजा एक दोन फुटवे असले आपल्याकडं तर बारा हजार ऊस आपल्या शेतामध्ये झाले आणि बारा हजार तुमचा दोन किलो जरी ऊस झाला तर चोवीस टन आपल्याला ॲव्हरेज पडलं. तर हे ॲव्हरेज आपल्याला लागी नाही आहे, आपल्या फायद्याचं नाही आहे. तर ह्या ॲव्हरेजामुळं आपण सक्सेसफुल होणार नाही आहे. फक्त एकरी वीस पंचवीस टन उत्पादन काढलो आणि त्याला मिळणारा भाव तीन हजार रुपयाने मिळाला तर साठ हजार रुपये झाले आपल्याला. साठ हजार तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट खर्च येतो, आपल्याला रोपाचाच खर्च आपण पंधरा वीस हजार रुपये घातलेला असतो, बाकी त्याला खतं बाकी हे केलं तर हे होऊन जातात. आणि आत्ता आपण जर का काळजी घेतलो नाही लहानपणी तर हे मोठं होऊन सुद्धा तुम्हाला काय उपयोग होत नाही. तुमचा दहा फुटाचा एक सुडी ऊस तुम्हाला कापून टाकावं लागेल, परत त्याला फुटवे काढायला तुम्हाला वेगळी ताकद लावावं लागेल आणि ते खूप इरिटेड काम आहे शेतकरी मित्रांनो. तर त्यासाठी लगेच आता तुम्ही काम करू शकता शेतकरी मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम करायचं आहे की जर का अशी सिच्युएशन आहे, तुमचं रान शेवाळलेलं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं सिंगल सुपर फॉस्फेट अतिशय चांगल्या कंपनीचं घ्या, कुठल्याही कंपनीचं घ्या पण चांगल्या कंपनीचं घ्या. सिंगल सुपर फॉस्फेट तुम्हाला तीन बॅगेज आहेत पर एकर, त्यामध्ये सल्फर परत ॲडिशनल पावडर फॉर्ममध्ये मिळतं. दाणेदार सल्फर घेऊ नका, पावडर फॉर्ममध्ये घ्या. नव्वद टक्के म्हणजे तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये चांगलं मटेरियल मिळून जाईल. तर सल्फर घ्यायचं आहे तीन किलो. जे तुम्ही आता तीन पोती तुम्ही ह्याच्या घेतल्या, एस एस पीच्या घेतल्या, त्यामध्ये हे तीन किलो सल्फर टाकायचं आहे आणि दोन किलो फार्म राईस, बोरगाव इंडस्ट्रीजचं फार्म राईस येतं, ज्यामध्ये खूप सारे विशेष हार्मोन्स घातलेले आहेत, ज्यामुळे स्टेबल होऊन तुमच्या प्लॉटला सक्सेस करायला खूप चांगलं काम करतं. तर हे सगळं मिश्रण टाकायचं आहे आणि तुम्ही पेरून घेतला तर चांगलीच गोष्ट आहे किंवा टाकून घेतला तरी चालू शकतं. हे एक एकरा तुम्हाला तीन बॅग आणि हे दोन गोष्टी टाकल्या तर चालू शकतात. हे ज्यांच्यासाठी की बाबा ज्यांना आळवणी करणं शक्य नाही आहे, ड्रेंचिंग करणं शक्य नाही आहे आणि विस्कटून टाकायला सोपं पडतं जिथं ड्रीप नाही आहे तिथं, तर ह्या गोष्टीसुद्धा चांगल्या आहेत. पण ज्यांचं समजा ड्रीप आहे किंवा बाबा आम्ही ड्रेंचिंग करू शकतो, तर त्या लोकांनी काय करायचं आहे की बाबा कंटिन्यू म्हणजे ह्याचे रिझल्ट तर चांगले येणार आहेत तुम्हाला शंभर टक्के, पण ह्याच्याहूनपेक्षा तुम्हाला ड्रीपचा रिझल्ट अतिशय चांगला येणार आहे. तर ह्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला की दर दोन तीन दिवसाला तुम्ही एक एक किलो सल्फर सोडून घ्या. ह्यामध्ये तुम्हाला पाच दहा किलो सल्फर लागेल, पण सल्फरमुळं काय होईल की तुमचं रान हाडकायला खूप चांगलं काम होऊन जातं शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये त्याच दरम्यान तुम्ही काय करायचं की सल्फरबरोबर जे एक किलो सोडणार आहे त्याच्याबरोबर पाचशे ग्रॅम कंटिन्यू तुम्ही फार्म राईस सोडत राहा, जेणेकरून रान तुम्हाला पटकन हाडकून येईल, त्याचा पोत जो चांगला आहे तो पटकन पोत मिळेल तुम्हाला. आणि झाडाचं मग ह्याच्या दरम्यान ह्याच दरम्यान आपण ड्रेंचिंग तर करतच असतो. ड्रेंचिंगमध्ये तुम्हाला माहिती आहे की वारंवार आपण सांगतो की बाबा बारा एकसष्ट झिरो, केनेक्स आणि स्टार्टअप ह्या तीन गोष्टीचं आपल्याला ड्रेंचिंग करायचं आहे, ज्यामुळं पटकन चांगला फुटवा होऊन जातो. थोडं थोडं लोकांना काय वाटतं की ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे की बाबा किंवा ह्या ह्याचा खर्च जास्त जातो, आम्ही ह्याच्या आधी करत नव्हतो, आम्ही नुसतं ह्युमिक ॲसिड वापरत होतो आणि युरिया घालत होतो, असं करत होतो, पण ह्याचा खर्च थोडाफार तुम्हाला जास्त जाऊ शकतो शेतकरी मित्रांनो. खर्च गेला तर जाऊ दे, पण ह्याचा जो रिझल्ट मिळणार आहे की बाबा फुटवे लई बेस महत्त्वाचे आहेत. आम्ही इनिशियल सांगू शकतो मित्रांनो की हे तुम्हाला चार पाच हजार रुपये खर्च लागला तर लागू दे, पण तुमचा प्लॅटफॉर्म रेडी राहतो की लोक म्हणतात ना की बाबा घराचा पाया मजबूत असला की घर कसंही बांधता येतं, तर त्या गोष्टी होतात. तर फक्त आता हा तुमच्या अंगावर ॲडिशनल खर्च पडणार आहे.
कशाचा? Sulphur S S P single super रान हडकायला जो आता शेवाळ साठलेला आहे, तुमचं रान हडकत नाही, हा एक्स्ट्रा खर्च लागणार आहे. पण जे आळवणीचा हे आपल्या नॉर्मल खर्चामध्येच होत असतं, ते करावंच लागतं. म्हणजे पाऊस जास्त पडू दे अगर न पडू दे, ह्या गोष्टी कराव्याच लागतात. पण शेतकरी मित्रांनो, एक शिवडी ऊस तुमचा होता कामा नये अजिबात, इथं तुम्हाला काळजी घ्यायची आहे. एक शिवडी ऊस झाला तर खूप म्हणजे खूप मोठं नुकसान आहे आपलं, तर ह्याची काळजी घ्या. अदरवाईज Borgave Technology तुम्हाला सहकारी पूर्ण महाराष्ट्रभर आहेत, आमचे मित्र काम करतात, त्यांच्याशी संपर्क साधा, ते तुम्हाला नक्की मदत करतील. कुठं काय अडचण आली शंभर टक्के मदत करतील, त्यांच्या माध्यमातून हे करा. आणि ज्यांना कुणाला Borgave Technology काम करायचं आहे, की दुकानदार दादा असतील, कोण जॉबसाठी इच्छुक असतील, तर आपण सगळ्यांना, कोण कन्सल्टंट असतील, सगळ्यांना घेऊन आपण काम करतोय. आपल्याला महाराष्ट्रातल्या सामान्य शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे, तर ही काळजी घेऊया आपण. पटकन तुम्ही ह्या गोष्टीला लागा. अजून काय तुम्हाला जर का क्लिअर झालं नसलं किंवा डायरेक्ट संपर्क साधायचा असेल तरी ऑफिसशी संपर्क साधा, जे तुम्हाला आमचे सहकारी मुलं तुम्हाला नक्की मदत करतील. धन्यवाद.